Happy birthday Khusha.
Thank you.
Happy birthday Khusha.
Thank you.
चला, आमच्या खुशीचा बर्थडे आहे आज. मग बर्थडेला आम्ही खुशीला सायकल आणायला चाललो.
या बाबा.
सायकल आणायची आणि थोडं बर्थडेचं डेकोरेशन घेऊन यायचंय आणि येताना केक पण घेऊन यायचंय. बाकी सगळी बसली घरात, पाऊस चालू आहे आमच्या इथं, त्यामुळे जाऊया ना आपल्या पुण्यात घेऊन यावं. हो, सायकल घेऊन येऊ.
हम्म, बरोबर.
चला. हे बघा, ही पाऊस चालू आहे असा, तिकडे सगळं पाणी साठलंय. तसंच आम्ही चाललो पावसाचं, का नाही का?
मग काय तर.
हा, पावसाला चला चला, लवकर लवकर चला. चला, केक घ्यायचा आहे, चला, बर्थडे सामान घ्यायचंय, चला. हा, काय ग?
मला ही लय आवडते.
कुठलं? थांब, घ्यायचंय, थांब, सगळं घ्यायचं, थांब.
खुशी.
हं, घेतलं तुला दोन. धर.
चला, डबिंग करू याला. होय, काय म्हणाल?
मग काय
काय ग?
चाय कानाची.
हा, आणायच्या आणायच्या आणायच्या.
चाय कानाची. डिक्कीत ठेवायची.
मग तुला आवडली का सायकल?
हा.
घ्यायची ना मग? हा, आता सारखं खुश उभर, कशी खुश झालती तू? हा
मुले फूट काढायचा होता.
होय, मग आता कशी खुश झालती, माझ्या गळ्यात पडली होती सायकल आणायची, असं कर बरं एकदा.
हा. चाय कानाची.
तर लेकरासाठी काय पण. चला, सायकल तर सायकल आले.
ग. अगं आमच्या आधीच पळायला लागली. चल चल.
चल चल, सायकल घ्यायची ना तुला? हा, चल चल, इकडे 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 चल.
इथं इथं इथं.
चल.
हं, कुठली सायकल पाहिजे?
ही हे हा हा, हीच हीच बरोबर आहे, हीच
तुझ्या तुझ्या मापाची हुडकल्या.
हीच ना? कुठली घ्यायची दोन्हीतली सांग. ही काही ही काही कुठली आहे?
तिला बारकी वाटते.
मला ही घ्यायची.
हे ना? हम्म.
मुले काय काय
हम्म, धर तू ही. चला.
मुले काय काय
हा,
हं.
बुलेट आहे काय बुलेट इथं आपण
हम्म, चला चला बाबा, माझी सायकल घेतो आता मी.
माझी आहे.
हं. चला बाबा, आलं आमचं घर. आणि माझी सायकल बसली का ना जाग्यावरनं? हा बड्डे साहित्य सामग्री आणि अंडी घेऊन आली.
अहो,
एवढी अंडी असते ती होय का?
पप्पा
आता जिमला जाते नवरा म्हणल्यावर आणा लागते.
हा चला,
लाव किती.
ए चला रे.
ह्या इथं बड्डे डेकोरेशन करायचं आपल्याला. तर इथं बघा, हा इथं बॅकग्राऊंड आता कसं मोकळं मोकळं दिसतंय का नाही?
हा, इथं ही बॅकग्राऊंड. हा
आता भरलेलं दिसतंय. थोड्या वेळ थांब जरा, मी डेकोरेशन करून घेतो पटापटा.
अगं इकडे किती माणसं कामाला लावली ती आम्ही.
कित्येक माणसं कामाला लावली बघ, पटपट पट फुग फुगवायला.
एक दोन तीन चार पाच सहा आणखी आहे ती.
आमची फुग फुगवायची मशीन जळाली त्यामुळं.
आम्ही इकडं मशीन एवढ्या मोठ्या कामाला लावले ते.
इकडे आहे त्या मसनी.
एक दोन तीन चार पाच सहा.
सात आठ आहे त्या.
जमतंय की तुला या? हॅपी बर्थडे आणि डेल मशीन. चल हा, जमलं जमलं, एक नंबर झाला.
ते काय
हा
आता
झुरमुळ्या राहिल्यात आणखी लावायची.
अभी इतना हो गया है हमारा डेकोरेशन, फिर और क्या है भाया लगाने को? हाँ बस हो गया तो. चला पटा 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 पटा, झालं का सगळी?
ए झालं झालं सगळं झालंय.
चला या.
केक आणा लागले ते.
आला केक. या महाराणी आले त्या दोन केक घेऊन.
वाव, केक कसला भारी आहे बघ. घालती का मोबाईल मध्ये केक आता?
अं, तिथं केक आहे, हे असलं ब्लास्ट आणलंय.
हा ते ब्लास्ट मी फोडणार, मी ब्लास्ट मी फोडणार.
इथं ब्लास्ट नाही ती, ब्लास्ट नाही ती, शॉर्ट आहे शॉर्ट.
हा गुलाबाई पकडायची. मग सगळं जाऊ द्या, डेकोरेशन कसं झालं सांगा.
एक नंबर.
एक एकच नंबर झालेला आहे.
झालं ना? मग सगळे उजेडा जावा तिकडं, लाईटला धरून बसला तुम्ही इथं.
ए चला या.
एवढी मोठी मला लाईट लावली तिथं.
ही धर की, ही धर.
हो बरा
या उठा मग तर
चला चला चला. ए थांबा थांबा थांबा,
इकडे बघा, ए इकडे बघा, ए तनी ते केस डोळ्याची कडा.
आता तिकडे
उद्या मोठ्या आत्यांचं.
शिवाने.
त्या छोट्या त्या
छोट्या
बघू.
तो गिफ्ट दाखव.
ए गिफ्ट दाखव काय दिलंय आत्यानं मोठ्या.
हे तुझ्या हातात एक, तुझ्या हातात एक आणि
धर ही गिफ्ट दाखव.
वाव छान मस्त, एक नंबर.
बांगडी.
म्हणजे माझ्या बाळाला
हा हा तुझे. हा चला.
ए माझे
आल्या बघा बारक्या आत्या.
आले बाबा.
बारक्या आता आल्या बघा. एंट्री झाली बारक्या एंट्री बारक्याची एंट्री झाली.
आणि साखर चालेल.
हा साखर चारत्या बाया.
चला बारक्या आत्याची एंट्री झालेली आहे मस्तपैकी.
हम्म.
आता बारक्या आत्या गिफ्ट काय आणले बघूया.
हम्म.
बारक्या आत्या ना बाई, बारक्या आत्याचं बारकं गिफ्ट आहे.
गुलाबजामुन आणलाय परवा दिवशीचा.
इथं दिसतंय काय तर कोणतरी घेऊन उभारले.
हम्म.
ए बॉची
हा गिफट गिफट कोयता आणू का कोराडा आणू कापायला फोडायला गिफ्ट?
हे गिफ्ट काय माहित आता काय लागतंय या.
गिफ्टा गिफ्टा.
सगळं हातात धरून घेऊन तेच.
चला.
हा काय काय आणलं बघू.
हा ही बघा,
हो गच्च बरं आणलं हो, एवढं
मॅडमची एंट्री झालेली आहे.
ही बघा खुशीसाठी.
मोठं सगळ्या वस्तू.
माझा बड्डे आहे का?
वाव
ही तुमच्या पर्स मध्ये ठेवायचं.
अरे बड्डे गलतीच आहे की.
हा ठेवून टाक ठेवून टाक. हा
आयला बर्थडे.
थांब परत ठेवू आपण.
माझा बड्डे नाही.
असणार की.
आता सगळ्यात मोठं गिफ्ट असणार आहे आपल्यापेक्षा.
या लागलाय, या लागलाय ट्रक पाठीमाग ना.
त्यांचं गिफ्ट असते पण बाद में असते.
थांबा, ट्रक या लागलाय पाठीमाग.
असं असतंय का?
हे असं असतंय व्हय तेव्हा. सिरियस व्हा बर का, सिरियस व्हा.
तनुजा तू बी ओवाळ म्हणजे पंजाबी होत होता.
ए शिवानी,
ए खाली बसा लेकरांनो.
काय मामी दे. ए
गिफ्टाची एंट्री झाली.
शिवानी नागोपान केला, शिवानी तिथं उठवू बघ पाडदेशी दोन मिनिटाच्या आत.
शिवानी इकडे बघ.
हॅपी वाला बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणलं की कंपनीचे बजाजचे आहे का?
शिवानी.
ही अनाकोंडा.
बजाजचे नाही, रॉयल.
ए ना कोणताची बुलेट आहे.
तुम्हाला फिरायला आणली आहे. हा, माझ्या कोण छोट मोठं गिफ्ट असं वाज.
दोघांचा दोघांचा
मला वाटलं तुम्हाला आणली फिरायला.
वा वा आ फोटो
हा?
तुमचा आहे.
खुशा, बुलेट कोणाची आहे का?
माझे माझे
माझी आहे. इकडं तुझी पर्स ठेवायला अडकव बुलेट वर ग अशी.
असे छान वाटते तशी तिथं.
बुलेटला अडकत.
हे चांगले का रे बुलेट?
हा, छान आहे, छान आहे.
ओके, छान दिसते.
फोटो काढा मग, एक फोटो काढा.
फोटो.
बुलेटवर बसून.
हा, माझं
बुलेटवर बसून फोटो
हे हे
पिढी म्हणली का काय?
काढा. योगिताची मम्मा आली आहे.
काय म्हणली कोणास ठाव.
योगिताची आई.
तुम्हाला समजलं नाही बाकी बाकी त्यांना काय सांगितलं नाही काय नाही.
काय म्हणली? काय म्हणली?
ही सगळं आहे ते माझंच आहे.
ती नाही, ती सांगाय सगळी नाही.
काय?
बड्डेचं सारा.
हा, बड्डेचं गिफ्ट.
केक आई तर्फे आहे व.
हा, केक केक आई तर्फे.
हा, के काय तर्फे.
केक आणि सेलिब्रेशन सगळं आई तर्फे.
आजी सेलिब्रेशन सगळं, बाकीचं डेकोरेशन आजी कोंड आहे.
हा, नाकानं साखर खाल्ली काय?
हा, नाकान साखर खाल्ली शिवानी.
तुझा आम्हाला काय गिफ्ट देणार आहे?
हाय हाय.
दात दिसायला शिवानी पडल्याला.
बर्थडे कुणाचा गिफ्ट कोण मागतंय बघा.
ती गपच होती मग.
हे असं असतंय.
हा, बड्डे हाय.
खुशी आहे शिवानी, तू बर्थडेच्या गिफ्टसाठी बसले का तिथं?
हा, मागायला
मग काय करायला लागली मग तशीच बसली की.
ती काय विचारती प्रत्येकाला काय गिफ्ट आणलं.
काय
आपल्याला परवडल खाली.
जमली बिचारी.
मोठी आता.
दोन मी नाही पाय दुखायला लागलं माझं इथं उभा राहून राहून म्हणून खाली बसली आपली.
इकडं
Happy birthday. Thank you man, thank you.
Thank you. पकडा सगळे पुढं.
पकडा घेतली पुढं, पकडा टाक तिकडं माग.
असं कर की नाही अशी.
हा, झटक जरा, मान तशीच वाकडी झाली पाहिजे.
तनुजा इकडे कर की अशी.
काय?
केस अशीच हा.
काय कर म्हणजे मागचं ते अं, बंगला फिरवत्या वा ह्यांचा जाऊन रावताचा.
कॅमेऱ्यात काय केसात नसते असा असा
हा हा नो
फोटो काढ.
फोटो काढू का?
लग- लगेच
फोटो काढ.
हा, फोटो काढ.
काम करा पोळतोय ती.
हा, काय का टकुऱ्यावर धरात असते ती वर.
कॅन्सल करणार आता खायचं.
धर खुशा.
टरपाल टरपाल
टरकाला खाली ताकद येईना.
ए थांबा.
टरपाल्यात लय असतंय कॅल्शियम.
आता काय खरं नाही, आता काय खरं नाही, आता खुशीच लय अवघड
बारीक पावडर करून.
धर खुशा.
झालं.
लगा लगा लगा.
एक एक जण करा रे, एक एक जण करा.
ए यार, लय चार त्या गोड तिला.
काय आता हे काय खरं नाही.
हम्म.
खुशील चारण्या नादात तुम्हीच खाचाल म्हणा गपचूप.
ए सर, योगिता हो, शिवानी.
हा.
तुझं घे तू तू घरी जाऊन बघ परत.
अगं
हा,
अरे हा
अहो मॅचिंग होतंय, राहू द्या.
तुम्ही इथं तिथं कुठं थांबू ना, डायरेक्ट मोहोळच्या स्टँडवर जाऊन थांबा दोघी.
हा हा
हा, इन इन हा,
ते पोरगी.
फक्त चालले करा.
हा.
तुम्ही चारा.
बाई त्याच्यावरच गुलूप झालं.
फुलं फुलं
सगळं खाल्लं त्यांनी दोघींनी.
फुलं सगळी संपली त्याच्यावरली. इकडे बघा.
इकडे बघत राहा.
परवा दिवशी चालू कर.
हम्म.
आता तिचे आई वडील आलेले आहेत केक
साडेसात वाजले दादा.
हा
चारायला.
खाली बसले.
हा, मी तर का चालले करणार हा.
हा, आणि तिने खाल्ल्याने करल परत.
आणि तू खाली कर खुशा.
हा हा.
इकडे बघ.
हा
ए, हा होऊन जाऊ द्या.
हा, होऊन जाऊ दे. हा चारा की चारलेलं करू नका नाही का.
हा हा खाल्ल्यावर
बसलेलं परवडत.
लोक कशी खाते हावरी.
तेवढं गालाला घेतला सगळा.
हा इकडे बघा दोघी. हिनं केकच घेतला. तुला केकचा फोटो काढा सांगितला का का घ्यायला सांगितलंय?
केकचा फोटो काढा.
लय खाल्ला या.
चेष्टा करायली ते पोरं बघ कशी चेष्टा करायली आहे का.
हम्म.
ए नको रे, लावू नको लावू.
शंभो दादा हो.
आता काय खरं नाही.
माझ्या तोंडाला लावणार.
ए नको रे, नको, ऐक. अगं बाई.
अरे अरे अरे, बस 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 बस.
बर्थडे झाला म्हणून ह्या बायांचं फोटोशूट चालू झालं. काय लका माणसं तुम्ही.
मग आता किती दिवसात ना हे करता येतंय
आपल्या दोघींचं करा आता.
फोडवा.
म्हणल्यावर नकोय फोटोशूट करायला.
आमच्या दोघींचं करा आता.
बहिणी बहिणीचा.
दिली.